थंडीसाठी गरमागरम बटाटा वडा सांबार खाण्यासाठी तयार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आपण मस्त गरमागरम असे बटाटे वडे आणि त्याबरोबर सांबार करणार आहे. त्यासाठी बघा, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्यात, दोन तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात, एक इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घेतलेत आठ ते दहा आणि एक चमचा जिरा. आता आपल्याला याचं हिरवं वाटण करून घ्यायचं आहे आणि पाणी न घालता हे बारीक जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. वाटण करून झाल्यानंतर कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये एक ते दीड चमचा तेल घालून घेतलं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण जिरं घालायचं. एक चमचा मी इथं जिरं घालून घेतलं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा जो जाडसर आपण वाटण करून घेतलं होतं, हिरवं वाटण करून घेतलं होतं ते घालायचं आहे. ते छान परतून द्यायचं आहे, अगदी एक ते दोन मिनिटभर परतून द्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि छान आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये मीडियम साईजचे पाच बटाटे जे शिजवून घेतलेत ते घालायचे स्मॅश करून. त्यापूर्वी यामध्ये मी अर्धा चमचा हिंग घालून घेतलेला आहे आणि आता आपण स्मॅश केलेले बटाटे घालून घेऊ. याच्यामध्ये पाच मीडियम साईजचे बटाटे मी छान शिजवून घेतलेले आहेत आणि आपल्याला अशा पद्धतीने हाताने कुस्करून याच्यामध्ये घालायचेत आणि छान ही भाजी परतून घ्यायची. आता ही जी प्रोसेस आहे ती मंद आचेवर, गॅस मंद आचेवर ठेवून करायची आहे, नाहीतर आपलं हिरवं वाटण आहे ते खूप जास्त भाजलं गेलं तर त्याची चव राहत नाही. नाहीतर तुम्ही गॅस बंद करून जरी ही प्रोसेस केली तरी काही हरकत नाही. आता आपण छान बटाटाही या वाटणाबरोबर छान स्मॅश करून घेऊ आणि त्यानंतर आपलं ही जी वड्यासाठी लागणारी बटाट्याची भाजी आहे ती एकदम तयार होईल. तुम्ही बघू शकता एकदम भन्नाट झालेली आहे, सुगंध अप्रतिम येतोय. आता मी हे एका भांड्यामध्ये काढून घेते आणि थंड झाल्यानंतर आपल्याला याचे मीडियम आकाराचे गोळे करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता छान थंड झालेला आहे आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीनं गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला त्याचा असा मीडियम आकाराचा वडा करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला ज्या पद्धतीने वडे करायचे असतील छोटे मोठे तर तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मीडियम साईजच्या पाच बटाट्यांमध्ये माझे मीडियम आकाराचे साधारणपणे दहा ते नऊ ते दहा वडे तयार होतात. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट छान झालेले आहेत. आता आपण हे बाजूला ठेवून देऊया आणि पुढची तयारी करूया. पाच मी मध्यम आकाराच्या बटाट्यांमध्ये इथे माझे नऊ बटाटे वडे मीडियम मध्यम आकाराचे बटाटे वडे तयार झालेले आहेत. आता आपल्याला जे पीठ वरचं कोटिंग हवं आहे बटाटे वड्यासाठी ते पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी बेसनचे पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण मीठ आणि हळद घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये अगदी चिमूटभर सोडा घालायचा आहे आणि आपण हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. आता हे पीठ भिजवत असताना खूप पातळ भिजवायचं नाही, थोडंसं घट्टसर भिजवायचं. पातळ भिजवलं तर ते कोटिंग आपल्या बटाटा वड्याचं जे स्टफिंग आहे त्याच्यावर राहत नाही आणि मग बटाट जो बटाटे वडा आहे तो चवीला एवढा छान लागत नाही. आता तुम्ही बघू शकता इथे आपलं परफेक्ट पीठ भिजवून झालेलं आहे आणि हेही मी बाजूला ठेवून देते. आता आपल्याला सांबर करायचं आहे, त्यासाठी मी कुकरमध्ये अर एक अर्धी वाटी तुरीची डाळ आणि एक टोमॅटो त्याच्यामध्ये कापून घातला होता आणि छान मऊसूद अशी डाळ शिजवून घ्यायची. जसं तुम्ही वरण डाळ बनवण्यासाठी शिजवून घेता डाळ, त्याच पद्धतीने आपल्याला ही छान डाळ शिजवून घ्यायची आणि त्यानंतर आपण ह्याला फोडणी देऊ. सांबर बाजूला ठेवूया फोडणी देऊन आणि आपण बटाटे वडे गरमागरम बटाटे वडे तळायला घेऊ. त्यासाठी बघा एक भांडं ठेवलं आहे, छान तेल घालून घ्यायचं आहे एक ते दोन चमचे. त्यानंतर मोहरी घालायची, मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर त्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे आणि दहा ते बारा याच्यामध्ये मी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घातलेले आहेत आणि एक चमचा याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आता हे सगळं जे आपलं फोडणी आहे ती छान गोल्डन रंगावर आपल्याला परतून घ्यायचे, एक ते दोन मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा याच्यामध्ये जिरे पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा याच्यामध्ये मी धने पावडर घातलेली आहे. मसालेही आपले जे सुके मसाले आहेत तेही परतून घ्यायचे. त्यानंतर एक चमचा याच्यामध्ये लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आणि तुमच्या आवडीचा तुम्ही कोणता घरामध्ये वापरत असाल तो सांबर मसाला घालायचा. एक ते दीड चमचा सांबर मसाला घालायचा. सांबर मसाला थोडा जास्त प्रमाणात आपल्याला इथे वापरायचा आहे. त्यानंतर मी इथे शेवग्याच्या शेंगा घालून घेतलेल्या आहेत. साधारण दोन शेवग्याच्या शेंगा अशा पद्धतीनं कापून घालून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये चिंच आणि गुळाचं कोळ घालून घ्यायचं आहे. मी दोन ते तीन चिंचांची जी तुकडे असतात ते आणि एक आपला गुळाचा खडा गरम पाण्यामध्ये भिजत घातलं होतं आणि आपल्याला छान ते भिजवून घ्यायचं आहे आणि गाळून ते पाणी आपल्याला चिंचेचं कोळ याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. चिंच गुळाचा रस घालून घ्यायचा आहे बेसिकली. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि या चिंच गुळाच्या जो आपला पाणी घातलं होतं त्यामध्येच आपल्याला इथे शेवग्याच्या शेंगा सेवन्टी पर्सेंट शिजवून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही बघू शकता रंग किती अप्रतिम दिसतोय, भन्नाट रंग आलेला आहे आणि सुगंधही अप्रतिम येतोय. त्यानंतर आपण जे घोटून घेतलेलं वरण होतं, जी तुरीची डाळ होती ती याच्यामध्ये मी घालून घेते. आता तुम्हाला इथे ज्या भाज्या आवडत असतील त्या तुम्ही भाज्या घालू शकता, काहीच हरकत नाही. तुम्ही डाळही याच्यामध्ये जर तुम्हाला मुगाची डाळ घालायची असेल तर दोन डाळी मिक्स करूनही हे सांबार करू शकता. ज्या ज्याच्या त्याच्या चॉईसवर डिपेंड आहे. भाज्याही तुम्हाला ज्या हव्या असतील त्या घालू शकता. अगदी वांगं असेल, गाजर असेल किंवा दुधी भोपळा असेल, तुम्हाला ज्या भाज्या सांबारमध्ये आवडतात त्या तुम्ही घालू शकता. आता आपलं पीठ भिजवून ठेवलं होतं त्यामध्ये मी गरम झालेलं तेल एक चमचा घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला या तेलामध्ये हे वडे सोडून घ्यायचेत.
तेल छान कडकडीत गरम झालेलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला मन मध्यम आकाराच्या गॅसवर हे वडे छान तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम फुल ठेवायची नाही, नाहीतर फक्त वरचं कोटिंग आहे ते डार्क ब्राऊन होतं, आतमध्ये व्यवस्थित भाजला जात नाही वडा. मध्यम आकारावर छान तळून घ्यायचे. दोन ते तीन तीन मिनिटभरात छान आपले वडे दोन्ही बाजूनी खरपूस तळले जातात. तुम्ही बघू शकता अगदी दोन मिनिटानंतर आपल्याला एका बाजूने वडे पूर्ण उलटून घ्यायचेत आणि सेम त्याच पद्धतीनं दुसऱ्या बाजूनीही आपल्याला छान भाजून द्यायचेत. तीन ते चार मिनिट लागतात आपल्याला वडे छान तळण्यासाठी. तुम्ही बघू शकता मीडियम साईजचे आपण जे गोळे घेतले होते त्याने परफेक्ट छान आपले वडे तयार झालेले आहेत. खूप जास्त लहानही नाही, खूप मोठाही नाही, परफेक्ट आपले परफेक्ट असे वडे सगळे तयार झालेले आहेत, तळून झालेले आहेत. सांबरही रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती अप्रतिम दिसत. तर अशा कडाक्याच्या थंडीमध्ये गरमागरम वाफाळतं आपलं बटाटे वडे सांबार तयार आहे खाण्यासाठी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या सगळ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या छान छान रेसिपीज तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.